नशामुक्त भारतासाठी व्यसनापासून मुक्तता मिळण्यासाठी आता गुणवत्तापूर्ण औषध उपलब्ध झाली आहेत.
नशामुक्त भारत आणि व्यसनमुक्त भारत अभियान अंतर्गत एका औषध कंपनीनं बहुगुणकारी औषधाची उपलब्धता करून दिल्याचं औषध कंपनीचे अध्यक्ष प्रदीप कुंभार यांनी दिले आहे.
आपण सुरुवात करत असताना व्यसनमुक्तीची करूया. व्यसनमुक्तीमध्ये जर बघितलं तर व्यसन मुळात हा जो विषय आहे तर एखाद्या गोष्टीची वारंवार केलेली कृती, त्या कृतीची बनलेली सवय म्हणजे व्यसन. म्हणजे आपल्या नजरेमध्ये एखादा व्यक्ती फक्त दारू, तंबाखू किंवा गुटखा खातो म्हणजे तो व्यक्ती व्यसनी नाही, तर वारंवार टीव्ही बघणे, वारंवार झोपणे, वारंवार खाणे, वारंवार मोबाईल बघणे हे पण व्यसनच आहे. म्हणजे एखाद्या गोष्टीची केलेली कृती, तिची बनलेली सवय म्हणजे व्यसन. मग काही चांगली व्यसन आहेत, काही वाईट व्यसन आहेत. तर आज तंबाखू, गुटखा, मावा, बिडी, सिगरेट, दारू, गांजा, अफू, चरस किंवा ह्यापेक्षा पण अशी भरपूर व्यसनं आहेत. तर ह्या व्यसनांमुळे आज भयानक दुष्परिणाम आपण बघत आहे.
या पत्रकार परिषदेस डॉक्टर सारिका होमकर, देव जाधव, संदीप कुंभार, अजित सरनाईक, डॉक्टर कल्पना नानजकर आदींची उपस्थिती होती.